Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे सगळ्यांची आवडती आलूवडी. खमंग आणि कुरकुरीत आलूवडी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आळूचे पानं घेतलेत, यांना ना स्वच्छ मी धुवून घेतले होते आणि त्याचे देठे पण कापून घेतलेत, बघू शकतात. आणि हे ना एकदम मागचं ना कडक असतं, तर ते मी लाटून घेणार आहे. लाटल्यावर ते थोडंसं सॉफ्ट होतं म्हणून लाटून घ्यायचं ते. मी सगळ्या पानांना ना लाटून घेतलंय. आणि इथे आपण वाटण जी तयार करणार आहे, इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या 5 ते 6, लसूणाच्या पाकळ्या घेतल्या 7-8 आणि आल्याचे तुकडं घेतले आणि मुठभर कोथिंबीर घेतली आणि याचा आपण ठेचा बनवून घेणार आहे. मी इथे पाण्याचा वापर केलेला नाहीये. बघा ठेचा तयार झालेला आहे. इथे मी 1.5 कप बेसन वापरते आणि हे कप 240 ml चा आहे. आणि इथे मी 3 चम्मच तांदळाचे पीठ वापरते, 3 चम्मच. आणि इथे मी चिंच भिजत ठेवली होती अर्धा तास अगोदर आणि त्याच्यामध्ये गूळ टाकले आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि बाजूला ठेवणार आहे 10 ते 15 मिनटं. आणि इथे हळद टाकली, 1 चम्मच मिरची पावडर टाकली, 1 चम्मच जिरा पावडर, चवीनुसार मीठ टाकलं आणि जे ठेचा करून ठेवलं होतं ते टाकलं, 2 चम्मच व्हाईट टी टाकली आणि जे चिंच आणि गुळाचं पाणी ते पूर्ण टाकलंय मी. आता मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पाणी आपल्याला एकदम नाही टाकायचे, जसं आपल्याला लागेल तसं वापरायचे पाणी, थोडं थोडं करून टाकायचे. तर इथे मी थोडं थोडं करून पाणी टाकते. आणि बघा एकदम पातळ, जास्त पातळ पण नाही केले आणि जास्त घट्ट पण नाही केले, असंच करा तुम्ही पण. चम्मचने जर असे केलं ना तर ते खाली यायला पाहिजे, एकदम पटकन पण नाही यायला पाहिजे. आणि हे बघा इथे मी चाळणीला तेल लावून घेतलं आणि आळूच्या पानाला आता आपण बेसन लावून घेणार आहे. आणि बेसन ना कुठे जाड कुठे बारीक लावायचं नाहीये, सगळ्याकडे आपल्याला एकसारखं लावायचंय, नाहीतर कुठे जाड आणि कुठे बारीक अजिबात असं लावायचं नाहीये, एकसारखं लावून घ्यायचं. इथे मी व्यवस्थित लावून घेतलं आणि दुसरं आलूवडीचं पान घेतलं, ते आपल्याला विरुद्ध दिशेने ठेवायचे. इथे पण मी बेसन एकसारखं लावून घेते. आणि तुम्ही आळूचे पानं 2 ठेवू शकता, 3 ठेवू शकता, 4 ठेवू शकतात, लहान मोठे असलं त्यानुसार. इथे मी तिसरं पण घेतलंय, ते पण तसंच विरुद्ध दिशेने ठेवलंय. याला पण सेम तसंच बेसन लावून घेते एकसारखं. आणि हे चौथं ठेवलंय, हे पण तसंच विरुद्ध दिशेने ठेवलंय. हे याला पण एकसारखं लावून घेतलं. माझे छोटे छोटे होते त्याच्यामुळं मी 4 केले, तुम्ही 3चं पण करू शकतात. आणि आता हे हलक्या हाताने फोल्ड करून घ्यायचं वडीला. आणि बघू शकतात तुम्ही वडी तयार झालेली आहे. आता हे दुसरं वडी बनवायला घेतलं मी, याला पण तसंच एकसारखं लावून घ्यायचं बेसन, कुठे जाड कुठे बारीक अजिबात ठेवायचं नाही, एकसारखं लावायचं. दुसरं पान पण मी तसंच केलं, विरुद्ध दिशेने ठेवून असे वड्या तयार केले. माझे 3 झालेत. आणि ते मी टोपामध्ये 2 ग्लास पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं आणि चाळणी ठेवली आणि झाकून 10 ते 15 मिनटं मी मध्यम आचेवर शिजवून घेतलेत. तर आता आपण चेक करूया आपल्या आलूवडीचे पानं शिजलेत का. तर एक चाकूची साहाय्याने मी आतमध्ये टाकून बघते, जर क्लीन आला आपलं चाकू तर समजायचं की आलूवडी तयार झालेली आहे. आणि हे आता मी खाली उतरून घेते. आता हे इथे मी थंड व्हायला ठेवलंय. तर बघा आपली आलूवडी थंडी झालेली आहे. आता हे कापून घेते. जे आकार तुम्हाला पाहिजे, तुम्हाला जसं कापायचे तसं तुम्ही कापू शकतात. इथे मी असं कापते.
तर आता माझी आलूवडी काटून झालेली आहे. इथे मी कढाई ठेवली आणि तेल टाकते, कारण आपण आता आलूवडीला तळून घेणार आहे. तर माझं तेल गरम झालेलं आहे. तिथे एक एक मी आलूवडी कट केलेली टाकून घेते आणि चांगलं 4 ते 5 मिनटं तळून घेणार आहे. दोघा बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायचं. आणि एवढी क्रिस्पी होते ना. आता मी दोघा साईडनी व्यवस्थित तळून घेतलं. आता हे आपण आलूवडी काढून घेणार आहे. आणि माझी आलूवडी एवढी खमंग आणि कुरकुरीत झाली होती ना, एकदम क्रिस्पी झाली होती. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा की आलूवडीची रेसिपी कशी झाली होती आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि मी रोज नवनवीन रेसिपी अपलोड करत असते तर सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटतील. वेळात वेळ काढून रेसिपीचे माझे व्हिडिओ बघत असतात तर त्याबद्दल thank you so much, धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय.